कधी तुम्ही मिठावर चणाडाळ टाकली का तर आज टाका. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण न तळता कुरकुरीत अशी चणाडाळ नमकीन बनवणार आहोत. ही एवढी चविष्ट बनते की तुम्ही एकदा जर अशी नमकीन बनवली तर नेहमी नक्की बनवाल. तर इथं बघा, मी एक वाटी चणाडाळ घेतलेली आहे. ही चणाडाळ आपल्याला दोन ते तीन तास छान अशी भिजत घालायची आहे. दोन ते तीन तास छान अशी भिजत घातली की चणाडाळ बघा अशा प्रकारे फुगते आणि हीच चणाडाळ आपल्याला हवी आहे. आता आपल्याला एकीकडे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तिथं बघू शकता पाणी छान असं उकळी आलेलं आहे आणि आपल्याला उकळीचंच पाणी इथं हवं आहे. पाणी छान उकळी आलं की आपल्याला ही जी चणाडाळ आहे ही या पातेल्यात म्हणजेच या पाण्यामध्ये आपल्याला टाकून द्यायची आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला टाकत आहे. आपण जे विकतची चणाडाळ आणतो किंवा जे चणाडाळ नमकीन आपण विकतचं आणतो ते तळलेलं असते किंवा आपण घरी जे नमकीन बनवतो ते सुद्धा आपण तळूनच बनवतो. पण या प्रकारे जर आपण चणाडाळ नमकीन बनवलं ना, विकतचं नमकीनसुद्धा आपण आणणार नाही. आता आपल्याला ही चणाडाळ छान अशी शिजू द्यायची आहे. तर बघा, ती चणाडाळ आपल्याला पूर्ण शिजू द्यायची नाही, तर अर्धवट शिजू द्यायची आहे. म्हणजे पूर्ण एकदम गल नाही, तर जी अशी थाळीशी शिजते तशी आपल्याला चणाडाळ हवी आहे. तर मी इथे तुम्हाला चमच्यामध्ये चेक करून दाखवते. तर इथे बघू शकता आपली चणाडाळ छान अशी शिजलेली आहे. म्हणजेच आपल्याला बस या स्टेजवरच आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. एवढीच आपल्याला शिजलेली चणाडाळ हवी आहे, याच्यापेक्षा आपल्याला शिजलेली नको. आता ही जी चणाडाळ आहे ही एका आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये काढल्यानंतर याचं पूर्णतः पाणी आपल्याला जाऊ द्यायचं आहे आणि चणाडाळ थोडी अशी थंडी होऊ द्यायची आहे. तर इथे बघू शकता आता आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये घालून घ्यायचं आहे मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला मीठ छान असं गरम होऊ द्यायचं आहे. मीठ खूप असं गरम होऊ द्यायचं आहे, कारण की जेवढं मीठ गरम झालं तेवढीच जी चणाडाळ आहे ती छान अशी खस्ता बनेल किंवा कुरकुरीत बनेल. तर आता आपल्याला ही चणेडाळ आपल्या मिठावर घालून घ्यायची आहे. मिठावर घातल्यानंतर आता आपल्याला घ्यायचा आहे एक चम्मच आणि या चमच्याने जी चणाडाळ आहे ती आपल्याला परतवायची आहे. आपल्याला ही चणाडाळ एकसारखी अशी परतवत राहायची आहे जोपर्यंत की पूर्णतः चणाडाळ ही भाजून तयार होत नाही किंवा याचं पूर्णतः पाणी तुटून ही चणाडाळ अशी कडकसर होत नाही तोपर्यंत. तर या प्रकारे आपल्याला चणाडाळ अशी भाजायची आहे किंवा मिठावर अशा प्रकारे परतायची आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून की माझ्या लक्षात येईल की माझा व्हिडिओ हा कुठपर्यंत पोचला आहे. आणि हो, एक कमेंट व एक लाईक करायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून की तुमची जी कमेंट आहे ते मला आणखी नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी प्रोत्साहित करत असते. तर इथे बघू शकता बऱ्याचपैकी आपली चणाडाळ ही भाजल्या गेली आहे, पण आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे, म्हणून आपण इथे आणखी पाच मिनिट ही चणाडाळ छान अशी भाजून घेऊया.
तुम्ही चणा डाळीचं अशा प्रकारचं नमकीन कधी केलं का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच माझ्या चॅनलवरती मिठावर पोहे टाकून नमकीन कसं बनवायचं तो सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तसेच नायलॉन पोहेसुद्धा मिठावर टाकून कसे फराळ चिवडा बनवू शकतो तो सुद्धा व्हिडिओ आहे. तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आणि बघू शकता इथे आपली छान अशी चणाडाळ भाजून तयार आहे. तर इथे बघू शकता छान अशी चणाडाळ भाजून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं तर एक चाळणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही चणाडाळ टाकून मीठ असं वेगळं करून घ्यायचं, जेणेकरून मीठ असं चाळलं जाईल व आपली फक्त चणाडाळ अशी शिल्लक राहील. तर इथे बघू शकता छान अशी खमंग चणाडाळ झालेली आहे. आणि खरं सांगते, ही चणाडाळ नमकीन जसं आपण विकतची चणाडाळ आणतो ना तसंच बनते, फक्त आपल्याला थोडा वेळ भाजायला लागते आणि खूप अशी चविष्ट चणाडाळ तयार होते. तर इथे आपण ही चणाडाळ आता काढून घेऊया. चणाडाळ चाळल्यानंतर आता आपल्याला एक कापड घ्यायचं आणि कापडाने अशा प्रकारे त्याला पुसायचं, कारण जेणेकरून याला जर मीठ जास्त लागलं असेल तर ते मीठ निघून जाईल. आणि आपण जे नमकीन बनवणार आहोत त्याच्यात आपल्याला बिलकुलच मिठाचा वापर करायचा नाही. तर इथे बघू शकता छान अशी आपली चणाडाळ इथे तयार झालेली आहे. आपण आता जी नमकीन बनवणार आहोत त्याच्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. त्याच्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. मी ज्या कढईमध्ये आपली चणाडाळ भाजून घेतली तीच कढई घेतलेली आहे, तुम्ही दुसरीसुद्धा वापरू शकता. इथे तेल छान कडकडीत गरम झालं की आपल्याला याच्यावर मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे, हिरवी मिरची घालायची आहे. सगळं आपल्या चवीनुसार आपण इथं घालायचं आहे. ते सगळं घातलं की आता याला परतून घ्यायचं आहे. परतून घेतलं की आता याच्यावर आपल्याला हळद, तिखट, मीठ जे जे मसाले आपल्याला लागतात ते ते सगळे मसाले टाकायचे आहे. थोडं परतायचं आहे आणि ही जी चणा डाळ आहे ती याच्यावर घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि खरं सांगते खूप अशी चवीला चविष्ट अशी ही इथे नमकीन तयार होते. आणि इथे बघू शकता आपली छान अशी नमकीन तयार आहे. आता ही नमकीन आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता चणाडाळ नमकीन जी आहे त्याच्यावर कलरही किती छान असा आलेला आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि इथे आपली नमकीन छान अशी तयार झालेली आहे. याच्यावर थोडी साखर, थोडंसं जर तुम्हाला आवडत असेल तर जे आपला लिंबूसट असते तो सुद्धा आपण याच्यावर घालू शकतो किंवा चाट मसालासुद्धा घालू शकतो. खूप चवीला चविष्ट अशी ही जी नमकीन आहे ती तयार होते. मी साखर घालून घेतलेली आहे आणि इथे आपली तयार आहे चटपटीत अशी चणाडाळ नमकीन. चवीला खूप अशी चविष्ट झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.